नमस्कार मंडळी, TechTadka चोवीस बाय सातमध्ये मी Priyanka Patil तुमच्यासाठी एक जबरदस्त Tech News घेऊन आली आहे. आज आपण बोलणार आहोत ए आयच्या जगात सध्या गाजत असलेल्या एका मोठ्या कॉन्ट्रोव्हर्सीबद्दल, म्हणजे OpenAI चे नवीन model G P T five. Wow! तर मंडळी, OpenAI ने नुकतंच दावा केला होता की जी पी टी फाईव्हने गणितातील दहा अत्यंत अवघड Erdos problems सोडवले आहेत आणि अजून फटा अकरा प्रॉब्लेम्सवर प्रगती केली आहे. काय जबरदस्त बातमी होती, बरोबर? म्हणजे हा तर ए आयचा खूप मोठा ब्रेकथ्रू म्हणता येईल. वाव! पण इथेच खरी गंमत आहे. पक्ष Meta चे chief A I scientist Yann LeCun यांनी याला "hoisted by their own G P Tarts" असं म्हटलंय. म्हणजे OpenAI स्वतःच्या जाळ्यात अडकलंय असं काहीतरी. पच. आणि गुगल DeepMind चे सीईओ Demis Hassabis यांनी तर याला एम्बॅरेसिंग असंही म्हटलंय. आता प्रश्न पडतोय की नेमकं काय झालं? खरं तर गणितज्ञ थॉमस ब्लूम, जे Erdos problems website maintain करतात, त्यांनी स्पष्ट केलं की जीपीटी फाईव्हने खरं तर हे प्रॉब्लेम सोडवले नाहीत. कक. ते म्हणतात की जीपीटी फाईव्हने फक्त अशा पेपर्सना रेफरन्स केला ज्यामध्ये या प्रॉब्लेम्सची सोल्युशन्स आधीपासूनच उपलब्ध होती आणि गंमत म्हणजे यातील काही रेफरन्सेसची माहिती त्यांनाही नव्हती. म्हणजे जीपीटी फाईव्हने कोणतीही नवीन क्रांती केली नाहीये, फक्त जुनी माहिती शोधून काढली आहे जी इतरांनाही पटकन सापडत नव्हती. OpenAI चे एक रिसर्चर सेबास्टियन ब्युबेक यांनी नंतर हे मान्यही केलं की फक्त लिटरेचरमधील सोल्युशन सापडली. त्यांनी हेही म्हटलं की लिटरेचरमध्ये शोधणं किती अवघड आहे हे मलाही माहीत आहे. म्हणजे त्यांच्या मते हे देखील एक यश आहेच. झिंग. तर मंडळी, एकंदरीत काय तर जीपीटी फाईव्हने गणितं सोडवली नसली तरी जुन्या आणि दुर्लक्षित माहितीला बाहेर काढण्यात AI किती प्रभावी ठरू शकतं हे नक्कीच दिसून आलंय. लाईट. तुम्हाला काय वाटतं याबद्दल? खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. महाराष्ट्राच्या सर्वात energetic tech news channel TechTadka चोवीस बाय सातला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत टेक केअर. पच.